Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
डेली आम्हाला दीडशे किलोचा रिझल्ट येतो.
अशी कंडिशन होती की त्याच्यावर थ्रिप्स, मावा आणि बाकीच्या काही गोष्टी भरपूर होत्या, फुटवा नव्हता. कृष्ण हरी मित्रांनो, मी रामा ॲग्रोटेकचे प्रतिनिधी मिलिंद मुटफणे. श्री ॲग्रो रामा ॲग्रोटेकच्या मा मार्गदर्शनाखाली आपण ह्यांना प्रोडक्ट दिलेले आहेत सर्व. तर आपण शेतकऱ्याकडून जाणून घेऊया त्यांना काय रिझल्ट आला. नमस्कार,
नमस्कार,
तुमची थोडी आमच्या शेतकऱ्यांना ओळख करून द्या.
माझं नाव संतोष मस्के, प्रॉपर म्हाळुंग, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. हे पस्तीस गुंठ्याचा भेंडीचा प्लॉट घेतला केलेला आहे. त्याच्यामध्ये रामा ॲग्रोचे ह्यांच्याशी आमची ज्यावेळेस ओळख झाली त्याच्या अगोदर मी द- बाकीचे प्रोडक्ट वापरले. नंतर ना मी रामा ॲग्रोचे पूर्ण टोटल ह्यात कोणताही फरक नाही किंवा कुठलाही प्रोडक्ट वापरला नाही, फक्त त्यांचं वापरून आज डेली आम्हाला दीडशे किलोचा रिझल्ट येतो.
ज्यावेळेला मी तुमच्याकडे प्लॉटला आलतो त्यावेळेला भेंडीची कंडिशन काय होते?
त्यावेळेस झाडं जाग्याला अशी थांबलेली होती, तेव्हा वाढ आणि फुटवा कमी होतं. ज्यावेळेस तुम्ही बायोसमृद्धी दिलं आणि तिथून पुढं फुटवं आणि मग परत तुम्ही तरकारी स्पेशल दिलं, ह्याच्यानंतर मग झाडाचा ग्रोथ बी झाला आणि फुटवे पण चांगले निघाले.
तर तरकारी दिला. तर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेला मी प्लॉटवरती आलतो त्यावेळेला अशी कंडिशन होती की त्याच्यावर थ्रिप्स, मावा आणि बाकीच्या काही गोष्टी भरपूर होत्या, फुटवा नव्हता. आणि आपण पहिल्यांदा सुरुवातीला यांना ज्ञानशक्ती दिलं. ज्ञानशक्ती दिल्यानंतर फुटवा वगैरे भरपूर झाला. त्याच्यानंतर आपण यांना समृद्धी दिलं आणि समृद्धी दिल्यानंतर हाईट ग्रोथ झाल्यानंतर कळी निघाल्यानंतर आपण त्यांना तरकारी स्पेशल दिलं. तर आज तरकारी स्पेशल दिल्यानंतर त्यांचा साधारण तरी दिवसाचा तोडा दीडशेच्या आसपास चालू आहे. तर ह्या गोष्टी आपण स्वतः सांगत नाही, स्वतः शेतकरी तुम्हाला हे देतील त्याच्या. ज्यावेळेला मी प्लॉटमध्ये आलो त्यावेळेला तुमची मानसिकता काय होती की तुम्हाला दीडशे किलो तोडा हा निघू शकेल का नाही असं काय?
नाही, मानसिकता अशी काय नव्हती, परंतु परत बाकीचे औ औषध वापरून जे रिझल्ट येणार होता त्याच्यापेक्षा जास्त रिझल्ट आल्यामुळं मी याचा वापर केला. म्हणजे पहिली जे वापरले होते त्या जाग्यालाच होते भेंडी.
भेंडी पहिल्यांदा किती खर्च केला तो?
पहिल्यांदा एक मी एक तीन ते चार हजारापर्यंत खर्च केला. स्टेप बाय स्टेप चालू होतं. पण नंतर ना ज्यावेळेस ह्यांची प्रोडक्ट रामा ॲग्रोची प्रोडक्ट घेतली आणि फास्ट ग्रोथ झाली, त्यामुळं जास्त रिझल्ट पण आला.
हां,
हे बाकीचे रासायनिक वापरणं बंद केलं आणि ऑर्गॅनिक रामा ॲग्रोचंच वापरलं.
तर आत्ता सध्या भेंडी वगैरे जोरात रोज तोडा चालू आहे आणि सेटिंग पण जोरात आहे आणि कळी पण भरपूर आहे, ते पण बघू शकता तुम्ही. तुम्हाला तोडा रोज उरकतोय का तोडायला?
नाही नाही, थोडा उरकत नसल्यामुळे लेबर पण अभावी आणि पुढं जात आहे.
आता तुम्ही पलीकडचा निम्म्याच्या पलीकडे प्लॉट आहे त्याचा तोडा केला तर त्याला लगेच आलं का वेळ लागला?
नाही, डेली म्हणजे काल तोडलं तर आज परत रिटर्न बा जे लहान होती भेंडी ते आज पूर्णतः तोडण्यालायक झालेले.
तर मित्रांनो, आपण ह्यांना ज्ञानशक्ती, समृद्धी ऑल इन वन आणि तरकारी स्पेशल हे तिन्ही प्रोडक्ट आपण ह्यांना दिलेले आहेत ड्रिप माध्यमातून. तर तुम्ही ह्या प्रोडक्टवर समाधानी आहे का?
हो, आहे की समाधान आहे.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर शेतीत बदल करायचा असेल तर आवश्यक माझा खाली दिलेला नंबर आहे, त्याच्यावरती मला कॉन्टॅक्ट करून प्रतिसाद करू शकता. तर तुमचा एक कॉल तुमच्या शेतीत भरपूर बदल करू शकतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.